नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गडचि गडचिरोली जिल्हा विशेष महाराष्ट्र पोलीस भरतीला वारंवार विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्याचे मुख्य ठिकाण डॅश डॅश आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्याचे मुख्य ठिकाण गडचिरोली आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन बारा तालुके आहेत. गडचिरोली जिल्ह्यात एकूण बारा तालुके आहेत. पुढचा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करण्यात येऊन सव्वीस ऑगस्ट डॅश डॅश रोजी गड गडचिरोली जिल्हा निर्माण झाला आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला गडचिरोली जिल्हा निर्माण झालेला आहे. हा चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन झाल्यामुळे झालेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील अतिपूर्वेचा जिल्हा कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली. महाराष्ट्रातील अतिपूर्वेचा जिल्हा गडचिरोली जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या डॅश डॅश टक्के इतके क्षेत्र गडचिरोली जिल्ह्यास प्राप्त झाले आहे. गडचिरोली जिल्ह्याचे क्षेत्र महाराष्ट्र राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक चार पॉईंट अडुसष्ट टक्के इतके गडचिरो गडचिरोली जिल्ह्याचे क्षेत्र आहे. पुढचा प्रश्न, वर्धा व वैनगंगेच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक प्राणहिता. वर्धा व वैनगंगेच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, सिरोंचा हे गाव कोणत्या नदीकाठी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक प्राणहिता नदीकाठी सिरोंचे हे गाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, अतिपूर्वेकडील महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा कोणता आहे? अतिपूर्वेकडील महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक गडचिरोली. प्रश्न फिरवून विचारलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात लाकूड वाहून नेण्यासाठी डॅश डॅश या नदीचा वापर करतात. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन इंद्रावती नदीचा वापर केला जातो. गडचिरोली जिल्ह्यात लाकूड वाहून नेण्यासाठी इंद्रावती नदीचा वापर करतात. मित्रांनो, हे प्रश्न गडचिरोली जिल्ह्यासाठी पोलीस भरतीला वारंवार विचारलेले आहेत, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, डॅश डॅश हे ठिकाण भामरागड तालुक्यात आहे. भामरागड तालुक्यातील खालीलपैकी ठिकाण कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन हेमलकसा. हेमलकसा हे ठिकाण भामरागड तालुक्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न, लोकबिरादरी हा डॅश डॅश यांचा आदिवासी विकासाचा प्रकल्प हेमलकसा येथे आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन बाबा आमटे. बाबा आमटे यांचा लोकबिरादरी हा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे ठिकाण गोदावरी व प्राणहिता या नद्यांच्या संगमावर असून येथे दर बारा वर्षांनी सिंहस्थ पर्वणीत यात्रा भरते. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन सिरोंचा. सिरोंचा या ठिकाणी दर बारा वर्षांनी सिंहस्थ पर्वती पर्वणीत यात्रा भरते. पुढचा प्रश्न, डॅश डॅश नदीमध्ये सिरोंचा परिसरात मगरी आढळतात. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी. गोदावरी नदीमध्ये सिरोंचा परिसरात मगरी आढळतात. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हा जिल्हा उद्योगविरहित जिल्हा आहे. खालीलपैकी जिल्हा कोणता जिल्हा उद्योगविरहित जिल्हा आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली. पुढचा प्रश्न, डॅश डॅश ठिकाण कोशा कापडासाठी अधिक प्रसिद्ध आहे. खालीलपैकी कोशा कापडासाठी अधिक प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक आरमोरी हे ठिकाण. आरमोरी हे ठिकाण कोशा कापडासाठी अधिक प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश या तालुक्यातील वने अधिक दाट आहेत. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक अहेरी या तालुक्यातील वने अधिक दाट आहेत. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यातील सुप्रसिद्ध चपराळा अभय अभयारण्य डॅश डॅश या तालुक्यात वसले आहे. चपराळा अभयारण्य कोणत्या तालुक्यात वसले आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक चामोर्शी. चामोर्शी या तालुक्यात वसलेले आहे चपराळा अभयारण्य गडचिरोली जिल्ह्यातील. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश तालुक्यात ऊसाचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक आरमोरी. आरमोरी तालुक्यात ऊसाचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. त्यानंतरचा प्रश्न, परम पुरमशहाच्या राजधानीचे ठिकाण कोणते होते? पुरमशहाच्या राजधानीचे ठिकाण. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक टिपागड हे पुरमशहाच्या राजधानीचे ठिकाण होते. त्यानंतरचा प्रश्न, आदिवासी शिक्षणाचे केंद्र कोणते आहे? आदिवासी शिक्षणाचे केंद्र. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन अहेरी. आदिवासी शिक्षणाचे केंद्र अहेरी आहे. वैरागड कशासाठी प्रसिद्ध आहे? वैरागड कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व ऐतिहासिक किल्ला, देवालये, ईदगाह या सर्वांसाठी वैरागड हे प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, मार्कंडा कशासाठी प्रसिद्ध आहे? मार्कंडा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक शं शंकराचे हेमा हेमाडपंथी मंदिर आहे. शंकराचे हेमाडपंथी मंदिर यासाठी मार्कंडा हे प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे? गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे? ऑप्शन आहेत डोंगरावर डोंगरगाव, चोरोगाड, टिपागड, युरजगड. या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.